देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त लोकनेते तुकाराम दिघोळे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने 200 वृक्षांची लागवड करण्यात आली. त्याचप्रमाणे पक्षामार्फत मेरी मिट्टी मेरा देश हा अभियान राबवण्यात आले. यावेळी प्रत्येकाकडून चिमूटभर माती घेऊन कलशात एकत्र करण्यात आले व सर्वांना भारत मातेची शपथ सर्वांना देण्यात आली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कॉलेजचे सर्व शिक्षक, प्राचार्य, विद्यार्थ्यांसह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, बाळासाहेब हांडे आदींच्या मार्गदर्शनाखाली किरण माऊली सांगळे यांनी विशेष परिश्रम घेतले. उपक्रमास शरद कासाद, ज्ञानेश्वर कुराडे, योगेश खर्जे, किरण लहाने, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, बहिरू दळवी, विशाल क्षत्रिय, अतुल गुजराती, हितेश वर्मा, पांडुरंग पाटोळे, सुनील रेवगडे, सज्जन सांगळे, मदन बिन्नर, दत्तात्रय आचार्य, राधा बहल, मीरा सानप, प्रियांका द्विवेदी, प्रिया लहामगे, वसंत ढाकणे, संजय गीते, विष्णू सानप, संकेत कापडी, वृक्षप्रेमी रामनाथ घुगे, भाऊसाहेब आव्हाड, डॉक्टर सचिन गायकवाड आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SC न्यूजसाठी यश धनगर.
17 सप्टेंबर या जगातील सर्वोच्च असा नेता, भारताला अतिशय अत्युच्च पातळीवर नेणारा नेता आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबर हा वाढदिवस, ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा भारतीय जनता पार्टी साजरा करत आहे. विविध सेवेची जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आम्ही घेत आहोत. आमचे महाराष्ट्र प्रदेशपासून तर बूथ अध्यक्षापर्यंत सर्वच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या सेवा कार्यामध्ये लागलेले आहेत. आज आपण बघितलं तर मोदी साहेब या जनतेसाठी अहोरात्र काम करतायत. गेल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून 9 वर्ष त्यांनी जी कामं केलेली आहेत ती कामं पोचवण्याचं काम आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते करत आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सुद्धा काहीतरी सेवेचं व्रत घ्यावं त्या दृष्टीने सेवेची जी काही महत्त्वाची जी काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आम्ही घेतले. आरोग्य शिबिर असतील, आयुष्यमान भारत कार्डचं वाटप असेल किंवा वृक्ष लागवड असेल किंवा आपण जे म्हणतो की घरोघरी संपर्क अभियान असेल, मेरी माटी मेरा देश कार्यक्रम असेल, अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून या सेवा पंधरवाडाचं आयोजन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशने केलेले आहे. आज सिन्नर येथे माननीय OBC मोर्चाचे महामंत्री किरणजी सांगळे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये आम्ही सामील झालो.
VN Naik या संस्थेच्या प्रांगणात वृक्ष लागवड करण्यात आली. मेरी माती मेरा देश हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि पंचप्रणची शपथ घेऊन विद्यार्थ्यांना एक सशक्त भारत या जे मोदीजींचा जो संकल्प आहे त्या संकल्पनेतून जो भारत घडवायचा आहे ती पंचप्रणची शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. धन्यवाद.